अय, काय करायला वहिनी?
बघा, भजी केले तर.
हा भाऊ.
तुम्हाला दोघाला लय लागते की भावा भावाला खायला.
तुम्हाला नाही लागत?
नाही की, शेलक शेलक लागते खायला.
मग तुमच्या पुढे कशाला घेऊन बसला मग ती?
मग केलेत की आता बघा, कांदा भजी केलेत, मिरची भजी केले तर.
हा.
हा, मसाला भजी केलेत, माहित आहे का?
आणि आता तर तुम्ही खायला होता वाटतं एखादा भजा.
मग खाऊ बी नका का?
तुम्ही म्हणला की भाऊ पाहिजेच लागतंय म्हणून.
मग मी केले तर मला खाऊ वाटन की.
हा.
का तुम्ही दोघंच खाता?
कशाला खायला नाही? कशाला खायलीस मग?
तुम्ही दोघंच खाता का पार करता ते मला द्या कुकरचं टोपण.
चांगले आहेत का भजी?
बघा बरं खाऊन. चांगले झालेत का?
हा. हा.
हा.
आ.
चांगलं लागायचं इथं.
नंबर एक लागायच ना.
नसले लागत तर राहू द्या, मी खाते पुन्हा.
मी तर खायला खाताना मला म्हणलीस करू द्या की आधी तुम्हाला दम बी नाही खाताना.
ती मला टोपण द्या.
मी एक भात्या उचलेला टाकलाय खाली.
हा.
म्हणून मी आता खाणार नाही भजी. तुझी तू खा आता. मी उच
लय वासकाय लागल्यात रे वा ती.
किती चांगले लागायले तर.
एक भाजा उचल्या तर म्हणली मला दम होत करूच तर दम नाही का? खातोच आता मी, खाणार बी नाही, एक बी भाजा खाणार नाही.
नका खाऊ, राहू द्या.
हो हो, नाही खात.
नका खाऊ.
हो, सांगतो ना तुला आता इथून पुढे मग पुन्हा हा, हो, नसतंय खात, नाही खात.
तुम्हीच खाता म्हणा ना पुन्हा.
हम्म.
आणखीन काय करायला लाव?
मला टोपण द्या म्हणलं हो.
उचलून घ्यायच नाही का?
हम्म.
कुठं कुठं आहे टोपण?
भाज्याची आमटी करायला.
आणखीन पुन्हा?
कुकरचं टोपण.
अहो, लय तिखट आहे बघा पण भजा.
काय टोपण?
मिरच्या लय तिखट आहेत भज्यातल्या.
नाही तिखट.
हा.
तिखटच खावं लागते, चांगलं चव येते तोंडाला.
हो.
खरं आहे तुमचं.
मग.
तुझ्या एवढी तोंडाला चव, आम्हाला एक बाजा उचलायला तर मला फसका मी करू.
धरा, घ्या घ्या. एवढे मोठे भजे केले तुमच्यासाठीच केलेत की.
मग हो, म्हणून हसकाल का?
हा मग करताना कशाला खायचं?
हम्म.
करताना खायचं नाही कधीच.
हम्म.
मला राग येतोय. दाजी, तुम्ही बी खावा.
खाल्ला की आताच एक.
आईनं सांगितलं की म्हणते का?
हा, आई म्हणली की मना नाहीत म्हणित.
हा.
आईनेच हाक मारली, आबी या जेवाय भजी.
मग मी करायला की काम.
करायला लागले.
हा.
मग काम लय कामाचे आहेत मला माहिती आहे.
हा, तुमच्या आणि तुम्ही बी लय आहात की कामाचे.
काय तुला कामाचे आहेत माझ्या? तू पागल आहेस का? लय कामाचे आहे म्हणलं भजे.
उरपाटच बोलतात लगी महागारी.
नाही, पण तिला सहज म्हणायला लय कामाचे आहे भजे बनवायला असं मग तिला वाटायला आलो आलो नाही, खरं म्हणाल लय कामाचे आहेत तू. कर
नंबर एक भजे केले तर तुमच्यासाठी केले तर.
आधी आमटीला ठेवा, नाही तर करताना पार सगळेच.
कर लवकर आमटी बी म्हणजे खाऊ दे मला.
आमच्यासाठी तर वेगळे काढलेत भजे.
हम्म.
आमटीसाठी वाहिले आणि खायला वाहिले की
हम्म.
दाखव कसले आहेत आमटीसाठी साधे.
बघा, हे आहे तर.
साधे ना आमटीसाठी दाखवा बरं, दाखवा की.
हे आमच्यासाठी आणि खायला.
हा.
हे खायला का?
हम्म.
ती आमच्यासाठी का?
आणि आमच्यासाठी
आणि हे आमच्यासाठी.
हे मसाला भजी आहे ते खा.
अहो मान मसाला भजी म्हणे.
पिल्या बी आला का खायला भाज्याच्या वासानं?
होय बाबा.
आणि हे
होय पिल्या.
शिकू कुठे गेला?
लेकरांना सपक केले तर.
हे पिल्याला वाहिलं केली तर.
तीन प्रकारचे केलेत भजे, बघा.
होय.
ते सपक आहेत लेकरांना.
तुला नाही नाद करायचा तर चार पाच बनवली काय
होय, कसं झालंय भाजा?
नंबर एक. तरी एक प्रकारचं
हा.
असं माझ्या
झालंय.
नंबर एक.
क्वांटिटी विचारा, क्वालिटी विचारा, कसं आहेत भजी?
कसं झाले भजे?
एकच नंबर.
नंबर एक.
एकच नंबर. खरं.
चिकूला बी बोलव की रे भजी काय.
या मित्रांनो, खायला म्हणा.
चिकूला चिकूला आहे म्हणा.
मग
या मित्रांनो खायला.
इष्ट खायला की म्हणा.
आणि तिने बनवली भजी.
आणि तिने बनविलेले भजे आहे.
एकच नंबर.
एक नंबर आहे.
क्वालिटी.
चिकू कुठे आहे?
चिकूला बोलवा की.
ती हिंडायला.
अय चिक्कू.
होय.
बघा मित्रांनो, खायला या. लय तिखट लागायली तर.
लय तिखट लागायला, तुम्ही मिरच्या तिखट जाळ टाकलेत मधीन.
अय चिक्कू.
काय?
पप्पाला बोलव की.
तिखट झाड झाले तर.
मसाला ते टाकलाय की मिरच्यामध्ये.
हं?
मिरच्या लय तिखट आहेत वाटतं.
चिकूला बोलव, चिकूला बोलव. बनवा बरं पड्डीशी भाज्याची आमटी कसं बनवता बघू द्या आता.
बनवली.
हा का बनवली इथं?
दाखव बरं, बघ कसं बनवली.
बघा इकडं.
हा, नंबर एक दिसायली.
भज्याची आमटी.
हो.
वाढायचं का जेवाय?
वाडा बरं जेवायला.
बसा मग, वाढायचं.
चटई कुठे बसायला?
हो हो हो, हे आलं हो.
आलो की राव ही.
का भजे केले तर?
चिकू.
हा. मला मिरची भजी.
मिरची भजी.
हो, मिरची भजे केले तर.
मिरची भजेच केले तर. नंतर बटाटा भजा दे.
होय बाबा.
बट
बटाटेच नाही तर कुठले बटाटा भजा?
हिचं नवीन सिस्टीम आल्या भाज्याची.
ठीक केलं तर मिरची भजी चांगली. बघ हे नंबर एक केले.
बटाटा भजा खाई.
कुठं जायला तिकडे बाहेर बसून खा की जायचं नीट.
अरे, मिरची किती निघाली?
बनवा मग आता.
ह्याच्यातले खाणं कोण खा.
बनवा मग, वाडा बरं जेवाय आता.
अहो, कुठं चालला जेवा की.
मिरच्या आहेत बिना मिरची.